लग्न कार्यापूर्वी प्री वेडिंग शूटचे प्रकार सर्रासपणे वाढले आहेत. मात्र प्री वेडिंग शूट आपल्या संस्कृतीचा भाग नाही. त्यामुळे येत्या काळात आगरी समाजाच्या लग्नात कुणीही प्री वेडिंग शूट करू नये अशा प्रकारचा मोठा निर्णय आगरी परिषदेत घेण्यात आलाय. याशिवाय समाजाच्या हिताचे काही ठरावही घेण्यात आले. badlapur आत 3 दिवसीय आगरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवाच्या निमित्तानं समाज बांधवांची आगरी परिषद भरवण्यात आली होती. या परिषदेत घरातल्या लग्नकार्यात प्री वेडिंग शूट करू नये असा निर्णय घेण्यात आला. प्री वेडिंग शूटची प्रथा ही आपल्या संस्कृतीला मारक आहे. पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करणं हा आपल्या संस्कृतीचा भाग नाही. त्यामुळे यापुढे कोणीही प्री वेडिंग शूट करणार नाही असा निर्णय घेण्यात आला. याशिवाय आगरी समाजाच्या लग्नकार्यात मानपान म्हणून दिल्या जाणाऱ्या साड्या देण्याची पद्धतही बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. लग्नकार्यात अवास्तव खर्च करण्यापेक्षा त्या खर्चाचा उपयोग वधूवराच्या भविष्यासाठी करावा असाही विचार या परिषदेत मांडण्यात आला.
आज आम्ही गेले पारंपरिक याच्याने आगरी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि आज आमच्या समाजामध्ये badlapur चे जे आमचे 40 खेडे आहेत आणि शहरातली 12 गावं आहेत, आम्ही प्रत्येकाने ठरवलं की आमची जी मुलं आहेत त्यांनी कुठच्या प्रकारचे प्री वेडिंग करू नये. त्याच्यातनं चुकीचा मॅसेज, गोरगरिबांच्या मुली असतात, श्रीमंतांच्या मुली असतात, त्यातनं काहीतरी अनर्थ घडण्याची शक्यता असते. म्हणून प्री वेडिंगला कोणीही लग्न जमल्यानंतर जाऊ नये असं आव्हान आम्ही आज सर्व समाजाला केलेलं आहे. आमंत्रणाला आम्ही जातो पत्रिका देण्यासाठी, तेव्हा मान म्हणून प्रत्येकाला साडी चोली दिली जाते, ती नातेवाईकांखेरीज कोणाला देऊ नये, कारण का आमच्या समाजामध्ये भरपूर मेहनतीने शेतीवर जगणारा हा समाज आहे, कष्टकरी समाज आहे. तर प्रत्येकाला लग्न हे न परवडणार आहे, कमीत कमी पैशामध्ये त्याचं लग्न झालं पाहिजे. ही परंपरा आज आम्ही आमच्या समाजासमोर या महोत्सवातनं ठेवलेली आहे. आणि
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.